पुण्यामध्ये सतीश वाघ यांचं अपहरण करून खून केल्या प्रकरणामध्ये एक धक्कादायक खुलासा झालाय. सतीश वाघ यांच्या पत्नीनंच त्यांच्या हत्येची सुपारी दिलेली होती. त्यांच्या पत्नीला गुन्हे शाखेनं आता अटक केलेली आहे. प्रेम प्रकरणामधून सुपारी देऊन खून केल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये उघड झालंय. आतापर्यंत सतीश वाघ यांच्या हत्या प्रकरणामध्ये एकूण 5 जणांना अटक झालेली आहे. सतीश वाघ हे विधान परिषदेचे भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा आहेत. फुरसुंगी परिसरामध्ये मॉर्निंग वॉक करत असताना 9 डिसेंबर रोजी सकाळी 10:30च्या सुमारास त्यांचं अपहरण करून कारमध्येच त्यांची हत्या करण्यात आलेली होती. अत्यंत धक्कादायक माहिती. मिकी घई या संदर्भातले अपडेट देतील. मिकी.
अमोल, जर आपण बघितलं तर अतिशय धक्कादायक हा सगळा प्रकार या ठिकाणी समोर आलेला आहे. भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे जे सख्खे मामा आहेत सतीश वाघ यांना गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांच्या घराच्या बाहेरून मॉर्निंग वॉक करत असताना काही आरोपींनी त्यांना किडनॅप केलं. एवढंच काय तर चालत्या गाडीमध्ये धारदार शस्त्राने त्यांच्यावर वार करून त्यांची हत्या केली आणि एका घाटामध्ये त्यांचा मृतदेह त्या ठिकाणी फेकून देण्यात आला. पोलिसांना तो मृतदेह आढळला आणि त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. आतापर्यंत पोलिसांना जवळपास 4 आरोपी अटक केलेले होते, ज्यामध्ये कारमध्ये बसून ज्यांनी ही हत्या केलेली होती, त्याच्यानंतर ज्यांनी ही सुपारी दिली होती अर्थात ते सतीश वाघच्या घराच्या शेजारी राहणारे व्यक्ती होते. आणि त्याच्यानंतर जर आता आपण बघितलं तर त्यांच्या पत्नीला देखील पोलिसांनी अटक केलेलं आहे. आतापर्यंतच्या तपासात हे देखील निष्पन्न झालेलं आहे, त्यांच्या घराच्या शेजारी राहणारे व्यक्ती आणि त्यांच्या पत्नीचे काही अनैतिक संबंध होते. या संदर्भातली माहिती सतीश वाघला होती आणि यामुळेच सतीश वाघ त्यांना रोकायचा, त्यांना अडवायचा. एवढंच काय तर पत्नीला त्यांनी इथून म्हणजे अर्थात काही त्रास देखील दिलेला आहे असं, त्यामुळेच तिने आणि ते शेजारी राहणाऱ्या व्यक्तींनी दोघांनी मिळून ही सुपारी दिलेली आहे आणि स्वतः पत्नीनेच 5 लाख रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि संपूर्ण कट स्वतः पत्नीनेच अर्थातच जर बघितलं तर त्यांनी रचलेला आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने ही हत्या घडलेली आहे.
हो
पोलिसांनी आज संध्याकाळी सतीश वाघ यांच्या पत्नीला देखील अटक केलेली आहे.
बर बर त्यांच्या पत्नीला सुद्धा अटक केलेली आहे, ताब्यात घेतलेला आहे आणि आता पुढे या तपासातून नेमकं काय समोर येतंय ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे.
पोलिसांनी तिला आज
मिकी, धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.